श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष म्हणजे काय आणि या पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी टाळाव्या याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक पवित्र काळ आहे, जो पूर्वजांच्या स्मृतीला आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीला समर्पित आहे. हिंदू शास्त्रानुसार मृत्यूनंतर आत्मा पितृलोकात जातो आणि पितृपक्षात पित्र पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. या काळात त्यांना अन्न, पाणी आणि तर्पण अर्पण करून त्यांचे ऋण फेडले जाते. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या काळात केलेल्या श्राद्ध कर्माने पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती येते. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला संपतो. या काळात प्रत्येक दिवस हा विशिष्ट तिथीशी संबंधित असतो आणि त्या तिथीला मृत्यू झालेल्या पितरांचे श्राद्ध केले जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू एकादशीला झाला असेल तर पितृपक्षातील एकादशीच्या दिवशी त्यांचे श्राद्ध केले जाते. सर्वपित्री अमावस्येला सर्व पितरांचे एकत्रितपणे श्राद्ध केले जाते. पितृपक्षात काय करावे आणि काय टाळावे याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. पितृपक्षात काही विशिष्ट कर्मकांड आणि कृत्य केली जातात, ज्यामुळे पितरांचे समाधान होते आणि कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. श्राद्ध कर्म. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यात पिंडदान, तर्पण आणि ब्राह्मणांना भोजन देणे यांचा समावेश होतो. श्राद्ध हे त्या पितरांच्या मृत्यूच्या तिथीला केले जाते. जर तिथी माहीत नसेल तर सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकता. तर्पण. तर्पण म्हणजे पितरांना जल, तीळ आणि कुश अर्पण करणे. यासाठी पवित्र नदी किंवा जलाशयात तर्पण केले जाते. जर नदी जवळ नसेल तर घरातही तर्पण करता येते. अन्नदान. पितरांना अन्न अर्पण करणे हे पितृपक्षातील एक महत्त्वाचे कार्य आहे. यात ब्राह्मणांना, गरिबांना आणि गरजूंना अन्नदान केले जाते. विशेषतः खीर, डाळ, भात, पुरणपोळी, चपाती, वेगवेगळ्या पालेभाज्या यांसारखे सात्विक पदार्थ पितरांना अर्पण केले जातात. पितरांचे स्मरण. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करणे आवश्यक आहे. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
दानधर्म. पितृपक्षात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. यात अन्न, वस्त्र, पैसा किंवा इतर गरजेच्या वस्तूंचे दान गरजूंना केले जाते. हे दान पितरांच्या नावाने केले जाते. पितृपक्षात पवित्र स्थळांना जसे की गया, प्रयागराज किंवा नाशिक येथे जाऊन श्राद्ध आणि तर्पण करणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे पितृपक्षात श्राद्धकर्म, तर्पण, अन्नदान, पितरांचे स्मरण, दानधर्म आणि पवित्र स्थळांना भेट देणे खूप लाभदायक ठरते. त्याचप्रकारे पितृपक्षात कोणत्या गोष्टी टाळाव्या? पितृपक्षात नवीन कार्य सुरू करणे. पितृपक्षात नवीन घर, व्यवसाय, लग्न किंवा इतर शुभ कार्ये सुरू करणे अशुभ मानले जाते. या काळात केवळ पितरांच्या स्मरणाशी संबंधितच कार्य करावेत. पितृपक्षात मांसाहार, मासे आणि मद्यपान पूर्णपणे टाळावे. या काळात सात्विक आहार घ्यावा आणि शुद्ध जीवनशैली पाळावी. पितृपक्षात केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे हे अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे पितृपक्षात विवाह आणि साखरपुडा किंवा इतर उत्सव टाळावेत. पितृपक्ष हा उत्सवांचा काळ नसून पितरांचे स्मरण करण्याचा काळ आहे. पितृपक्षात नकारात्मक विचार, भांडणे किंवा वादविवाद टाळावेत. यामुळे पितरांचा कोप होऊ शकतो. पितृपक्षात अपवित्र कर्म जसे की खोटे बोलणे, चोरी करणे किंवा इतरांना त्रास देणे टाळावे. या काळात शुद्ध आणि सात्विक जीवनशैली पाळावी. अशा प्रकारे पितृपक्षात आपण कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी टाळाव्या यांची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पितृपक्ष आणि आधुनिक जीवन. आजच्या आधुनिक काळात विशेषतः शहरांमध्ये पितृपक्षाचे पालन करणे काही वेळा आव्हानात्मक वाटू शकते. परंतु पितृपक्षाचे महत्त्व आणि त्यांचे धार्मिक मूल्य समजून घेऊन आपण आपल्या व्यस्त जीवनातही याचे पालन करू शकतो. उदाहरणार्थ, जर नदीकाठी तर्पण करणे शक्य नसेल तर घरातच तर्पण करता येते. तसेच जर ब्राह्मणांना भोजन देणे शक्य नसेल तर गरजूंना अन्नदान करता येते. पितृपक्ष हा केवळ धार्मिक काळ नाही, तर आपल्या मुळांशी जोडले जाण्याचा आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ आहे. आजच्या पिढीने या परंपरेचे महत्त्व समजून घेऊन ती पुढे न्यावी, जेणेकरून आपली सांस्कृतिक आणि धार्मिक ओळख टिकून राहील.
पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा काळ आहे, जो आपल्या पूर्वजांच्या स्मरणाला आणि त्यांच्या आत्म्याला शांती समर्पित करतो. या काळात श्राद्ध, तर्पण, दानधर्म करून आपण पितरांचे आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्याचबरोबर काही गोष्टी टाळून आपण या काळाची पवित्रता राखू शकतो. पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक काळ नाही, तर आपल्या मुळांशी जोडले जाण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुवर्ण काळ आहे. चला, या पितृपक्षात आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करू आणि त्यांचे शुभ आशीर्वाद मिळवू. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.